बेलवंडी या ठिकाणी अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध स्थानिक गुन्हा शाखेनं कारवाई केली असून आरोपीकडून 20,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. बेलवंडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सत्यम पारस पवार हा राहणार नारायण गव्हाण, तालुका पारनेर आणि रोहित सुनील धावडे हा राहणार शिरूर, जिल्हा पुणे हे डंपरमधून हंगेवाडी ते बेलवंडी या ठिकाणी जाणाऱ्या रोडने वाळूची चोरून वाहतूक करत आहेत. मिळालेल्या माहितीवरून पथक पिसोरा गावचे शिवारात हंगेवाडी या ठिकाणी बेलवंडीत जाणाऱ्या रोडवर सापळा लावून थांबले असताना दोन डंपर येत असल्याचं पथकानं त्यांना थांबवण्याचा इशारा केला. एका डंपर चालकानं डंपर न थांबवता निघून गेला. त्यामागील डंपर रोडच्या कडेला थांबवून पंचांसमक्ष पाहणी केली असता त्यामध्ये मागील हौदामध्ये वाळू आढळून आल्यानं त्यावरील वाहन चालक सत्यम पारस पवार, वयवर्ष 23, राहणार नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर याला ताब्यात घेतलंय. ताब्यातील आरोपीकडून निघून गेलेल्या डंपरबाबत विचारपूस केली असता ते डंपर सुनील भीमराव धावडे, राहणार चिंचणी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याचे असून हा फरार आहे. डंपर रोहित सुनील धावडे, राहणार चिंचणी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, जो फरार आहे, तो चालवित असून त्यामध्ये वाळूची वाहतूक करत असल्याची माहिती सांगण्यात आली. ताब्यातील आरोपीकडून 20 लाख रुपये किमतीचा त्यामध्ये विना क्रमांकाचा महिंद्रा कंपनीचा डंपर आणि 50,000 रुपये किमतीची वाळू असा एकूण 20,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पथकानं आरोपीविरुद्ध बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 148/2025, BNS 2023चे कलम 303, 2, 3, 5 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास बेलवंडी पोलीस स्टेशन करीत आहे.
बाहेरचा एक शॉट घेतो फक्त SP ऑफिसचं.